नगरपालिकेचंच नाही आहे आणि यामध्ये सर्व नागरिकांचा सहभाग असलाच पाहिजे. आता आपल्या उपायुक्त मॅडमनी सांगितल्याप्रमाणे तर आम्ही काय करतोय, सर्व स्थानिकांना इथे सहभागी करून घेत आहोत आणि ह्या शाळेची मुलं आहेत यांच्या माध्यमातून असा संदेश जातोय, स्वच्छता हे आपापल्या घरीसुद्धा सांगतील. त्यामुळे घरापासून, आपल्या घरापासून आपली वस्ती सगळी स्वच्छ करण्यामध्ये आमचं प्रबोधन करण्याचा कार्यक्रम चालू आहे. आणि ह्या कार्यक्रमामध्ये आम्ही सर्व नागरिकांना एक शपथ घ्यायला सांगतो की आम्ही आमचा परिसर स्वच्छ ठेवू, आमच्या परिसरात घाण होऊ देणार नाही. महानगरपालिकेला आम्ही या कामात स्वतःहून सहभाग घेऊ. सकाळी 7:30 वाजल्यापासून सगळे दुकानदार वगैरे सगळेच त्यांचा सहभाग आहे. दुकानदारांनी आपल्या दुकानासमोर कचऱ्यासाठी जमा करायला सुका ओला कचरा वेगळा त्यांनी अशा कलरच्या डबे ठेवलेले आहेत. पानाची गादी आहे, त्यांनी त्यांच्या कचरा जो पडतो ते स्वतःही ते साफसफाई करतात. आम्ही त्यांना सांगितलेलं आहे, तुमच्याकडे कचरा जमा झाला आणि तुम्हाला असं वाटलं की आमच्याकडे जास्त कचरा जमा होते, आम्ही आमचे नंबर त्यांना दिलेले आहेत. आमचा डिझास्टर कंट्रोलचाही नंबर आहे. आम्ही 24 तास ही सेवा उपलब्ध ठेवलेली आहे. रात्रीसुद्धा आमचा स्टाफ कार्यरत असतो आणि आम्ही आता प्रत्येक प्रभागात घेतो आहोत. आता यामध्ये असं दिसलं आहे की हा इथे प्रभाग क्रमांक 4 हा जास्तीत जास्त झोपडपट्टी परिसर आहे, तर ह्या लोकांनी उत्स्फूर्तपणे स्वतःहून बाहेर यायला लागलेत. त्यांच्या गल्ल्यापर्यंत आपण जात आहोत. त्या गल्ल्यामध्ये गेल्यामुळे चांगला संदेश गल्ल्यामध्ये असा गल्ल्या स्वच्छ होत आहेत. त्यामुळे लोक स्वतः आता तिथे कचरा होणार नाही याची दक्षता स्वतःच घेत आहेत. हे एक चांगलं म्हणजे आम्हाला यश मिळत आहे याच्यामध्ये. आणि हळूहळू 100% यश ताबडतोब होणार नाही, पण लोकांचं प्रबोधन झालेलं आहे. लोक आता स्वतःहून स्वच्छता करण्यामध्ये हिरिरीने पुढाकार घेत आहेत. आज आपल्या मागे मुलं आहेत, मुलांचे पालकही आलेले आहेत. आमचे अधिकारी सगळे लोक स्वतः स्वतःहून सांगतायत, सगळ्या लोकांना समजावून सांगतायत महत्त्व काय ते. फेरीवाल्यांना कारवाई आमची होतच आहे, परंतु तिथे कचरा टाकू नये जे नियमानुसार आहे. जे फेरीवाले जे आपले लायसन्सधारक आहेत त्यांनीसुद्धा व्यवस्थित काम करावं आणि स्वच्छतेमध्ये सहभागी घ्यावं. आपला परिसर स्वच्छ ठेवणं हे महत्त्वाचं आहे. यामध्ये आम्ही सर्वांचा पुढाकार आणि आम्ही आमची टीम अहोरात्र झटत आहे आणि हा उपक्रम आम्ही यशस्वी करणारच आहोत, यात काही दुमत नाही. त्याच्या पुढच्या टप्प्यामध्ये आमचा दुसरा प्रभाग होणार आहे. त्या प्रभागामधील आम्ही शाळा आहेत, हॉस्पिटल्स आहेत, ही सुद्धा आम्ही त्याच्यात अंतर्भूत केलेली आहेत. मुख्य रस्ते आहेत, त्याचबरोबर इथे विजेचे दिवे, इथे जे आपण इलेक्ट्रिकल जंक्शन बॉक्स बसतो त्याला जे पोस्टर चिटकवलेले असतात त्याला आपण टाटा आणखी अदानीच्या माध्यमातून ब्युटी स्वच्छता संदेशचे स्टिकर लावून आपण हे करतो आणि दिसायला परिसर सुंदर दिसत आहे.
मुख्यमंत्री महोदयांच्या संकल्पनेतून ॲक्च्युली आपण पहिले पण असे स्वच्छता मोहीम घेत होतो, पण त्याचा परिणाम कारकता दिसत नव्हती आणि त्याच्यामुळे आपण आता सखोल स्वच्छता करायला घेतलेली आहे. सखोल स्वच्छता म्हणजे काय की जितका पण परिसर आहे, छोट्या गल्ल्या आहेत, छोटे रस्ते आहेत, या सगळ्यांचं स्वच्छता, सोबतच गटार, नाले, नंतर काही लोकांनी अतिक्रमण केलेले आहेत, हॉकर्स आहेत, त्याच्यानंतर आपल्या अबंडंट व्हेकल्स आहेत, त्याच्यामुळे आपल्याला झाडू मारता येत नाही. तर अशा प्रकारचं पूर्णच म्हणजे एकच पूर्ण एरिया एका वेळेला पूर्ण स्वच्छ करायचा, त्याच्यामध्ये लोकांचं पार्टिसिपेशन करून घ्यायचं. कारण की बरेचदा असं लक्षात येतं की लोकांची अशी धारणा असते की हे फक्त महानगरपालिकेचं काम आहे. तर असं न करता आपण सगळे जे चाळीतले लोक आहेत किंवा मोठ्या सोसायटीजमधले लोक आहेत, या सगळ्या लोकांचा सहभाग त्याच्यामध्ये घ्यायचा आणि मग त्याच्यामध्ये स्टुडंट्स असतील, कॉलेजेस असतील, मग ऑफिसेस असतील आणि तिथल्या काही स्थानिक NGOs असतील, या सगळ्यांचा सहभाग घेऊन पूर्ण एरियाची स्वच्छता म्हणजे एरियाचा स्वच्छता करायचं, सखोल स्वच्छता करायचं आणि हे करून त्यांच्यामध्ये एक स्वच्छतेबद्दलचा संदेश द्यायचा आणि जेणेकरून इथून पुढे त्यांना पण हे कळलं पाहिजे की आपण रस्त्यावर कचरा टाकू नये, आपण प्लास्टिकचा वापर थोडा कमी करावा आणि थोडंसं महानगरपालिकेला सहकार्य करावं, ही सिटी आपल्याला क्लीन ठेवण्याकरता, म्हणजे स्वच्छ मुंबई आणि सुंदर मुंबई ह्या कॉन्सेप्ट खऱ्या अर्थाने राबवण्याकरता लोकांचं पार्टिसिपेशन, महानगरपालिकेचे सगळे अधिकारी, सगळे विभाग ह्या एका दिवशी म्हणजे पूर्ण 7 दिवस तिथे स्वच्छता करतात आणि त्याच्यानंतर एक कॅम्प स्वरूपात, म्हणजे समजा आज आर नॉर्थमध्ये 8 वॉर्ड आहेत, तर 8 वॉर्ड हे एका आठवड्यामध्ये एक वॉर्ड अशा पद्धतीने आपण पूर्ण डीप क्लिनिंग करायचं आणि मग परत 8वा वॉर्ड झाल्यानंतर परत जो पहिला वॉर्ड होता तिथे परत तिथे म्हणजे ह्या पद्धतीने ते सायकल्समध्ये काम करायचं, जेणेकरून एका भागाची पूर्ण सखोल स्वच्छता आणि दुसऱ्या विभागाची नेहमीची रेग्युलर होणारी स्वच्छता, असं करून पूर्ण विभाग स्वच्छ करण्याचा हा मानस आहे.
लोकांना काय आपला जो कॉन्सेप्ट आहे BMCचा की स्वच्छता, तर आपण आपली जी जनजागृती करतोय प्रत्येक चाळीतून म्हणा की.
ॲक्च्युली कसं आहे, आपण असं माहिती आहे की cleanliness is godliness is next to godliness. मग सगळ्या लोकांनी जोपर्यंत सहभाग करणार नाही लोक, म्हणजे आता तुम्ही बघा की हॉकर्स असतात इथे, स्वतः विकल्यानंतर ती भाजी तिथेच टाकून जातात, प्लास्टिक तिथेच टाकून जातात. तर महानगरपालिकेला सगळ्यांनी समजा सहकार्य केलं आणि ह्या स्वच्छतेचा वसा सगळ्यांनी उचलला तर आपण जे अपेक्षित केलेलं आहे किंवा आपल्याला जे अपेक्षित असलेलं स्वच्छ शहर आहे ते आपण याच्या माध्यमातून अचीव करू शकू. म्हणून माझी या सर्व सोसायटीमधल्या सर्व लोकांना, NGOजला, नंतर लहान मुलांना, आम्ही का बरं लहान मुलांना याच्यामध्ये पार्टिसिपेट करतोय, कारण की हे उद्याचे होणारे नागरिक आहेत आणि त्यांना आतापासून कचऱ्याचं विघटन, प्लास्टिक बंदी आणि प्लास्टिकचा वापर कमीत कमी या सगळ्या गोष्टी आजपासून आपण त्यांना रुजू केल्या, त्यांच्या म्हणजे त्यांना समजावून सांगितल्या, तर मला वाटतं निश्चितच यांनी एक चांगलं पॉझिटिव्ह वातावरण आपल्या इथे तयार होईल.